नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर चला, आज आपल्या संतोष न्यू ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, एवढं पाऊस चालू आहे बाहेर का नाही बोलायचं नाही, लय पाऊस चालू आहे बाहेर. मला तरी पण दम भरला, मी पळतच आलो इकडं. गाडी लावली देवळा फोडून, मी पळत आलो. हो का, हे दिसतंय का बाबा? इथून बघा, इकडं सगळं भिजलोय आणि इथून माघारी सगळं आपलं सुकलेलं आहे. इतका पाऊस चालू आहे ना, इतका लय पाऊस चालू आहे आपल्या इथं. पत्रा वाजतोय बघा ताडतोय, म्हणजे ठेम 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 कंटिन्यू पाऊस आहे, ठेम ठेम बरं का. तर मेन मी सांगतो आज, तर मी आलो आहे वर्कआउट कराय बरं का. संध्याकाळी वाजलेले साडेसहा पावणे सात वाजत आले त्या. तर मी वर्कआउट करायला आलो आहे की फार दिवस झालं, म्हणजे सहा महिने झाले मी कंटिन्यू जिममध्ये आलोच नाही व्यायामला, कुठलाच व्यायाम केलेला नाही. काम करणे आणि आपल्या इकडे तिकडे बसणे असंच केलं, फक्त काम करणे इकडे तिकडे बसणे, त्यामुळं व्यायाम नाही काहीच नाही. तर मला कसं तरच वाटायला लागलं. तर मी म्हणलं दीदी बी कावायला लागली मला की काय करतोयस तू, दीदी दीदीच कावायला लागली, तू व्यायाम करतोस, व्यायाम कशाला सोडलायस तुझा, व्यायाम कर. मग म्हणलं दीदीला, दीदी म्हणलं आज मी व्यायामला सुरुवात करणार आहे, आज जाणार आहे. तर ह्या जिमची चावी माझ्याकडेच असते बरं का, अजित भाईची चावी, आमच्या अजित भाईची चावी माझ्याकडेच असते. तर बघा मी सगळं हुडकायला लागलो बरं का, सामान कुठलं कुठं आहे काय आहे, म्हणजे बऱ्यापैकी चेंजेस केलेला आहे. ही आपली खुर्ची बसायची आहे. तिथून बघा तुम्ही सगळं एका खेडेगावात टोटली सगळ्या मशीन आहेत आमच्या मशीन. ठीक आहे, चेस्टची आहे, बॅकची आहे, पुन्हा ती बॅकची आहे, चेस्टची आहे, सिक्स पॅकची आहे, ॲप्सची आहे. पुन्हा बघा ही पण चेस्टची आहे, बॅकची आहे, पुन्हा बायसेप ट्रायसेप सगळं व्यायामचं आहे, सगळं सगळं म्हणजे मशीन सगळं जायचं, सगळं यायचं आहे. आणि खरं सांगू का, व्यायाम हे करणं फार गरजेचं आहे बरं का, काय म्हणा, कारण पैसा पाणी किती बी असू द्या, काय काही उपयोग नाही. एखादा व्यक्ती जो वेळ आपलं हे सॉरी एखादा व्यक्ती I C रूममध्ये जो भरती असतो ना, त्याला विचारायचं शरीर महत्त्वाचं आहे का पैसे महत्त्वाचं आहे. त्या शरीराला त्या म्हणजे तो व्यक्ती बरोबर सांगेल, पैसा त्यावेळी पैसा काम करतो का शरीर काम करतो. आयुष्यातल्या माणसाला का म्हणजे त्याला विचारायचं बरोबर सांगतो इथं फार महत्त्वाचं आहे. पैसा पाणी काहीच नाही बरं, खरं सांगतो मी. आपलं शरीर म्हणजे मजबूत, आपलं शरीर साथ दिलं तर आपलं सगळं आहे, नाहीतर काही नाही. तर थोडं थोडं सर्वांनी वर्कआउट करा, व्यायाम करा, एवढंच म्हणायचं. आपले शरीर आहे ते तेव्हा व्यवस्थित ठेवा, एवढंच म्हणायचं आहे. बाबा ही मशीन आमची थाईची, आपली थाईची. आणि हो काय तर टोटली सगळे डंबेस आहेत, सगळं डंबेस आहे. सहा महिन्यात मी पहिल्यांदा आलो आहे, तर मी आता वर्कआउट सुरुवात करणार आहे. पाऊस चालू आहे बरं का, तर अं, खूप आनंद वाटते बघा, खूप म्हणजे खूप आनंद वाटतो, खूप खूप आनंद वाटतोय. आलोय आता हो का, व्यायाम बियाम करीन आता, जाईन घरी, व्हिडिओ टाकतो. नक्कीच वर्कआउट करा. जेवढं वर्कआउट करेल तर आपले शरीर चांगलं, तेवढं आपण पुढं चार दिवस ढकलेन एवढंच अपेक्षा आहे आणि मजबूत राहतं. आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मी जिम हे मी एक मध्ये एक चॅनल काढलेला बरं का. हो हां, बॉडी फिटनेस जिमचा मी चॅनल नाव टाकला आहे. मी सहा महिन्यापूर्वीच मी कंटिन्यू व्यायाम करून तेव्हा काढलेला आहे. त्याच्यावर सबस्क्रायबर बऱ्यापैकी आहे, दीडशे सबस्क्रायबर वाढलेत. मी बघितलं नव्हतं, दीडशे दोनशे व्ह्यूज आहेत ऑटोमॅटिक. तर चला, पुढल्या वेळेत भेटतो. धन्यवाद, नमस्कार. कंटिन्यू व्हिडिओ चालू राहील. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल प्लीज त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.